भक्त प्रल्हाद अखंड देवाचं नामचिंतन करतोय, पण ज्या वेळेला गुरूंच्या घरी विद्यार्जन करण्यासाठी गेला त्यावेळेला अगदी संपूर्ण शिष्यांना बरोबर घेतलं आणि भक्त प्रल्हाद भगवंताचं नामचिंतन करू लागला. अनेक दिवस गुरूंच्या घरी प्रल्हाद राहिला आणि अनेक दिवसानंतर ज्या वेळेला भक्त प्रल्हाद पुन्हा आपल्या घरी परत आला, पुन्हा बाबांनी विचारलं, प्रल्हादा, आता गुरूंच्या घरी गेल्यानंतर तू कशाचं ज्ञान घेतलंस, कुठल्या प्रकारचं ज्ञान तू घेतलं? प्रल्हाद बोलतो, बाबा, माणसाने जीवनामध्ये फक्त भक्ती करू नये, माणसाने जीवनामध्ये 9 प्रकारची भक्ती करावी. त्या ठिकाणी प्रल्हाद आपल्या वडिलांना नवविधा भक्ती समजावून सांगतो. आता तर मात्र हिरण्यकश्यपूला फारच राग आला. मी तर नियम काढलाय की माझ्या नगरामध्ये कुणी देवाचं नावही घ्यायचं नाही, पण माझा मुलगा तर मलाच भक्ती शिकवायला निघाला. म्हणून हिरण्यकश्यपूला फारच राग आला आणि रागामध्ये येऊन हिरण्यकश्यपू विचारतो, प्रल्हादा, अरे ज्या भगवंताचं तू रात्रंदिवस नाव घेतो, ज्या भगवंताचं तू रात्रंदिवस नामचिंतन करतो, जर तुझ्यावरती संकट आलं तर तो देव तुला वाचवण्यासाठी येईल का? त्यावेळेला प्रल्हाद बोलतो, बाबा, ज्या ज्या वेळेला भक्तांवरती संकट येतात त्या त्या वेळेला तो भगवान परमात्मा त्या संकटाचं निरसन करण्यासाठी धावतच येत असतो. त्यावेळेला त्या प्रल्हादाला मारण्याकरिता हिरण्यकश्यपूने 11 प्रकारचे प्रयोग केले, पण एकाही प्रयोगाने हिरण्यकश्यपूला काहीच होत नाही. आता मात्र हिरण्यकश्यपूला फार राग आला आणि रागामध्ये येऊन हिरण्यकश्यपूने विचारलं, प्रल्हादा, ज्या देवाचं रात्रंदिवस नामचिंतन करतो तो तुझा देव कुठे आहे? त्यावेळेला प्रल्हाद बोलला, बाबा, अहो या संपूर्ण सृष्टीमध्ये भगवंत नाही अशी जागाच नाही.
सूर्यप्रकाश सहस्र.
भक्त प्रल्हाद म्हणतो, बाबा अहो, ज्या देवाचं मी रात्रंदिवस नामचिंतन करतोय, ज्या देवाचं अखंड नामचिंतन माझ्या मुखामध्ये आहे, तो भगवान परमात्मा सृष्टीमध्ये नाही अशी जागाच नाही. अगदी या सृष्टीच्या कणाकणामध्ये भगवान परमात्मा आहे. त्यावेळेला हिरण्यकश्यपू रागात आला. हिरण्यकश्यपूने रागात येऊन विचारलं, प्रल्हादा, समोर हा जो खांब आहे त्या खांबामध्ये तुझा देव आहे का? प्रल्हाद म्हटला, बाबा या खांबामध्ये सुद्धा माझा देव आहे. तेव्हा रागामध्ये येऊन हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लात मारली. जशी त्या खांबाला लात मारली तसा तो खांब दुभंगला आणि त्या खांबामधनं भगवान नृसिंह बाहेर आले. बोलिये नृसिंह भगवान की. खांबामधनं नरसिंह भगवान प्रगट झाले. त्यावेळेला हिरण्यकश्यपू त्या ठिकाणी बघतोय की खरंच प्रल्हाद ज्या देवाचं नामचिंतन करतो तो देव तर या ठिकाणी प्रगट झाला. त्यावेळेला भगवान परमात्मा बोलतायत की हिरण्यकश्यपू, तू माझ्या भक्ताचा छळ केला, माझ्या भक्ताला त्रास दिला, आता या ठिकाणी मी तुझा वध करणार आहे. पण त्या ठिकाणी हिरण्यकश्यपू बोलतोय, देवा अहो तुम्ही माझा वध करू शकत नाही, तुम्ही मला मारूच शकत नाही. म्हणे का रे, मी कसं काय तुझा वध करू शकत नाही? अहो देवा, मला असं वरदान प्राप्त आहे की मला दिवसाही मरण नाही आणि रात्रीही मरण नाही, असा मला वर प्राप्त आहे.
भगवंत बोलतात, हिरण्यकश्यपू आता धड दिवसही नाही आणि आता रात्रही नाही, आता संध्याकाळची वेळ आहे, म्हणून मी तुझा वध करणार. हिरण्यकश्यपू बोलतोय, बाबा तुम्ही तरीही माझा देवा, तुम्ही तरीही माझा वध करू शकत नाही, कारण मला असं वरदान प्राप्त आहे की मला या जमिनीवरही मरण नाही आणि आकाशामध्येही मरण नाही. भगवंत बोलतायत, हिरण्यकश्यपू त्याचीही तू काळजी करू नको, मी तुला माझ्या मांडीवरती मारणार आहे. हिरण्यकश्यपू बोलतोय, देवा अहो मला कुठल्याच अस्त्रानेही मरण नाही आणि शस्त्रानेही मरण नाही. भगवंत सांगतात, हिरण्यकश्यपू तुला मी कुठल्या अस्त्राने मारणार नाही आणि कुठल्या शस्त्रानेही मारणार नाही, तुला मी माझ्या नखाने फाडणार आहे. अहो देवा तरीही तुम्ही माझा वध करू शकत नाही, कारण मला घरामध्येही मरण नाही आणि घराच्या बाहेरही मरण नाही. त्यावेळेला भगवंत बोलले, अरे हिरण्यकश्यपू मी तुला घराच्या उंबरठ्यावरती मारणार आहे. उंबरठा म्हणजे घराच्या आतलाही भाग नाही आणि घराच्या बाहेरचाही भाग नाही. मी या ठिकाणी घराच्या उंबरठ्यावरती तुला मारणार आहे. म्हणून काही काही ठिकाणी असं सांगितलंय की घराच्या उंबरठ्यावरती बसून आपण आपले केस विचरू नये, घराच्या उंबरठ्यावरती आपण आपल्या बोटाचे नख काढू नये. त्या ठिकाणी भगवंत बोलतात, हिरण्यकश्यपू मी तुझा वध करणार आहे. हिरण्यकश्यपू बोलतोय, देवा तरीही तुम्ही मला मारू शकत नाही. म्हणे आता का मारू शकत नाही? म्हणे देवा मला असा वर आहे की मला देवताकडनंही मरण नाही, माणसाकडनंही मरण नाही आणि पशुकडनंही मरण नाही. त्यावेळेला भगवान बोलतात, हिरण्यकश्यपू मी हा नृसिंह अवतार खास तुला मारण्यासाठी घेतलाय. माझं जे मस्तक आहे ते पशुचं आहे आणि शरीर मनुष्याचं आहे. मी धड मनुष्यही नाही आणि धड पशुही नाही. आता मी नक्कीच तुझा वध करणार. असं बोलून भगवान परमात्मा उंबरठ्यावरती बसले. त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूला मांडीवरती घेतलं आणि हिरण्यकश्यपूला मांडीवरती घेऊन त्याच्या पोटामध्ये भगवान परमात्मा नख घालतात आणि टर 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 करत त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूचा भगवान परमात्माने वध केला. बोलिये नृसिंह भगवान की. भगवान परमात्मा त्या ठिकाणी हिरण्यकश्यपूचा वध करतात.
असे या दितीचे दोन मुलं आहेत, एक म्हणजे हिरण्याक्ष आणि दुसरा हा हिरण्यकश्यपू. या दोन्हीही पुत्रांचा भगवान परमात्मा वध करतात. पण आपले अनेक पुत्र आहेत, त्यांचा भगवान परमात्माने वध केलाय, म्हणून दिती मातेला अतिशय वाईट वाटतंय. हिरण्यकश्यपूचाही वध केला आणि हिरण्याक्षाचाही भगवान परमात्माने वध केला. म्हणून आपले अनेक जन्माला आलेले पुत्र भगवान परमात्मा अनेक अवतारामध्ये त्यांचा वध करतात. दितीला फार वाईट वाटतंय, म्हणून आपल्या पोटी आता असा एखादा पुत्र जन्माला यावा की त्याचा वध भगवान परमात्मा करू शकत नाही. म्हणून दिती माता त्या ठिकाणी कठोर तपश्चर्या करते. अनेक दिवस कठोर तप केलं आणि कठोर तप केल्यानंतर त्या दिती मातेला एक वज्रांग नावाचा मुलगा झाला. हा जो वज्रांग होता याने सुद्धा अनेक दिवस ब्रह्मदेवाचं तप केलं. ज्या वेळेला ब्रह्मदेवता प्रसन्न झाले त्यावेळेला ब्रह्मदेवता म्हणतात, अरे भक्ता, तू माझं फारच कठोर तप केलंय, बोल तुला माझ्याकडनं कशाची अपेक्षा आहे? त्यावेळेला वज्रांग बोलतोय, देवा ब्रह्माजी, अहो माझ्या आईची अशी इच्छा होते की अनेक पुत्र तिच्या पोटी जन्माला येतात, पण प्रत्येक पुत्राचा भगवान परमात्मा वध करतात, म्हणून तिने कठोर तप करून तिच्या पोटी माझा जन्म झालाय आणि माझी अशी इच्छा आहे की माझं संपूर्ण जे शरीर आहे ते संपूर्ण माझं अंग अगदी वज्रासारखं व्हावं, अशी माझी इच्छा आहे. भगवान ब्रह्मदेव त्या ठिकाणी तथास्तु बोलले. संपूर्ण शरीर त्या ठिकाणी वज्रासारखं झालं, म्हणून त्याचं नाव वज्रांग ठेवण्यात आलं. अगदी तो वज्रांग जसजसा मोठा होऊ लागला, अगदी तो महाबलाढ्यवान होऊ लागला. पुढे गेल्यानंतर त्याच वज्रांगाचा एक वरांगी नावाच्या कन्येशी विवाह झाला आणि ते दोघे जण अनेक दिवस पुढे प्रपंच करतात, पण किती दिवस त्यांनी प्रपंच केला त्यांच्या पोटी पुढे संतान जन्माला येत नाही. म्हणून त्या दोघांनी पुन्हा ब्रह्मदेवाचं कठोर तप केलं आणि पुन्हा कठोर तप केल्यानंतर ब्रह्मदेवांनी त्यांना विचारलं की तुमची इच्छा काय आहे, तुम्ही कठोर माझं तप केलंय. त्यावेळेला तो वज्रांग आणि ती वरांगी ते दोघे जण बोलतात, देवा ब्रह्माजी, आमची अशी इच्छा आहे की आमच्या पोटी असा एक पुत्र जन्माला यावा की तो महाबलाढ्यवान असावा की ज्याने देवतांवरतीही विजय प्राप्त करावा, असा महाबलाढ्यवान पुत्र आमच्या पोटी जन्माला यावा. ब्रह्माजी तथास्तु बोलले आणि तोच वज्रांग आणि वरांगी या दोघांच्या पोटी एका पुत्राचा जन्म झाला. तोच पुत्र म्हणजे तारकासूर. तारकासुराचा त्या ठिकाणी जन्म झाला आणि तारकासुराचा जन्म झाल्यानंतर तारकासुराने सुद्धा जन्म झाल्यानंतर त्याने सुद्धा पुन्हा ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि त्याने ब्रह्मदेवाची तपश्चर्या केल्यानंतर पुन्हा ब्रह्मदेव त्याच्यावरती प्रसन्न झाले आणि विचारलं, तारकासुरा बोल, तुला कुठल्या प्रकारचा वर पाहिजे? त्यावेळेला तारकासूर बोलतोय, देवा ब्रह्माजी, माझी अशी इच्छा आहे की मला असं तुम्ही वर द्या की मला फक्त शिवपुत्राच्या हातून मरण यावं. दुसरा कुठलाही देवता असेल किंवा दुसरा कुठलाही मनुष्य तो माझा वध करू शकणार नाही. मला फक्त भोलेनाथाच्या पुत्राच्या हातनं मरण यावं अशी माझी इच्छा आहे. त्या ठिकाणी ब्रह्मदेवता तथास्तु बोलले आणि तो तारकासूर आता अतिशय उन्मत्त झालाय, कारण त्याला ही गोष्ट माहिती होती की सती मातेचा वियोग झाला म्हणून भगवान भोलेनाथ ते तर दूर प्रांतात गेलेले आहेत आणि दूर प्रांतात जाऊन त्यांनी ते समाधी लावून बसलेले आहे. म्हणून आता त्यांचा विवाह कधी होईल, ते समाधीतून बाहेर कधी येतील आणि कधी त्यांच्या पोटी एक पुत्र जन्माला येईल आणि कधी तो पुत्र माझा वध करेल, असा विचार तो तारकासूर करतोय. आणि अगदी तो तारकासूर उन्मत्त झालेला, संपूर्ण संपूर्ण देवाला त्या तारकासुराने अगदी त्रस्त करून सोडलं. संपूर्ण देवाला तो तारकासूर त्रास देतोय. सर्व देवता आता एकत्रित आले आणि सर्व देवता विचार करतात की हा तारकासूर आपल्याला अतिशय त्रास देतोय, या तारकासुराचा वध करायला हवा. पण तारकासुराला आपण कुणीही मारू शकत नाही, फक्त शिवपुत्राच्या हातनं याचं मरण आहे असा याला वर प्राप्त झालेला. पण भगवान भोलेनाथांच्या पोटी तर काही संतान आता जन्माला कशी येणार, कारण त्यांची जी पत्नी होती सती माता ती तर योग अग्नीमध्ये विलीन झाली. यासाठी भोलेनाथांचा दुसरा विवाह करावा लागेल.
असं त्या ठिकाणी ते विचार करतात. सर्वजण एकत्रित आले आणि सर्वजण ज्या वेळेला एकत्रित येतात, सर्व मिळून ब्रह्मदेवाकडे आले. ब्रह्माजी सांगतात, देवतांनो, या सर्व गोष्टीचा उपाय आपल्याला श्री विष्णू सांगतील. सर्वजण पुन्हा श्री विष्णूंकडे जातात आणि विष्णूंना आपली चिंता सांगितली की तारकासूर नावाचा दैत्य अगदी फार उन्मत्त झालेला आहे, आम्हा सर्वांना तो त्रास देतोय, या तारकासुराचा वध करायला हवा, पण त्यासाठी भोलेनाथांचा विवाह करावा लागेल. त्यावेळेला श्री विष्णू सांगतात, देवतांनो, यासाठी तुम्ही सर्वजण मा जगदंबेची आराधना करा, मा भगवतीची तुम्ही आराधना करा. ज्या वेळेला मा जगदंबा तुमच्यावरती प्रसन्न होईल त्यावेळेला त्यांच्याकडनंच तुम्ही अशी त्यांच्यासमोर इच्छा प्रगट करा की तुम्ही या ठिकाणी पुन्हा अवतीर्ण व्हा, जेणेकरून तुमचा आणि भोलेनाथांचा विवाह होईल. म्हणून सर्व देवदेवता त्या ठिकाणी मा भगवतीची आराधना करतात, मा जगदंबेची ती आराधना करू लागले.
त्या ठिकाणी सर्व देवदेवता एकत्र येतात आणि मा जगदंबेचा गोंधळ घालतात. ज्या वेळेला मा जगदंबा प्रसन्न होते त्यावेळेला जगदंबा विचारते की देवतांनो, तुम्ही सर्वांनी माझा गोंधळ घातला, माझा जागर केला, बोला तुमची सर्वांची काय इच्छा आहे. त्यावेळेला सर्व देवदेवता अगदी सांगतात की तारकासूर नावाचा दैत्य अगदी त्याने संपूर्ण आम्हाला त्रास दिलाय, सर्व देवतांना त्रस्त करून सोडलंय. त्याला ब्रह्मदेवाचा असं वरदान आहे की त्याला फक्त शिवपुत्राच्या हातूनच मरण येईल. पण भोलेनाथांची पहिली पत्नी सती ही तर योग अग्नीमध्ये विलीन झाली. आता भोलेनाथांचा दुसरा विवाह करावा लागेल आणि त्या विवाहासाठी आई तुम्हाला या पृथ्वीवरती पुन्हा अवतीर्ण व्हावं लागेल, यासाठी तुम्ही पुन्हा अवतीर्ण व्हा, अशी सर्व देवदेवता इच्छा जगदंबेच्या समोर प्रकट करतात. त्यावेळेला सर्व देवतांना माय भवानी बोलते की देवतांनो, तुम्ही आता काळजी करू नका, मी या पृथ्वीवरती प्रगट होणार आहे. पर्वतराज हिमालय आणि मामैना या दोघांच्या पोटी मी एक पुत्री म्हणून जन्माला येईल आणि माझा जन्म झाल्यानंतर मग भगवान भोलेनाथ आणि माझा त्या ठिकाणी विवाह होईल आणि ज्या वेळेला आमच्या पोटी पुत्र जन्माला येईल त्यावेळेला तारकासुराचा नक्कीच वध होईल. असं बोलून मात भवानी त्या ठिकाणून अदृश्य झाले. आता सर्व देवदेवता अगदी निवांत झाले. पण ही माय भवानी पर्वतराज हिमालय आणि माता मैना यांच्याच पोटी का जन्माला येणार किंवा यांच्याच पोटी ती का जन्म घेणार आहे, याची सुद्धा एक सुंदर कथा आलेली आहे.